की मुख्य प्रवाहातली माध्यमं कदाचित आपला फोकस विसरले असतील. मी ज्या पंढरपूरमध्ये उभा आहे, सातबाराचा मगाशी उल्लेख केला, माझा सातबारा या पंढरपूर तालुक्यामध्येच आहे. माझं गाव पंढरपूर तालुक्यामध्ये आहे. पंढरपूर तालुक्यामध्ये जळोली नावाचं गाव आहे, ते माझं मूळ गाव. मी जेव्हा BSc ॲग्रिकल्चरला प्रवेश घेतला तेव्हा BSc ॲग्रिकल्चरला प्रवेश घेताना सातबारा आवश्यक असतो. सातबारा असेल तर तुमचे 12% वाढतात. तर तो सातबारा इथलाच होता. सचिन इथापे आता गेले, आमचे मित्र ॲग्रिकॉस प्रांत आहे तिथले. तेव्हा मला तलाठी भेटणं अवघड होतं. आणि मग माझ्या लक्षात आलं, मग लोकांनी विचारलं की तुमची IAS वगैरे व्हायची इच्छा आहे का? म्हटलं IAS नाही, पण तलाठी व्हायची इच्छा आहे. मी मुद्दाम तुम्हाला का सांगतो, आपल्या व्यवस्थेमध्ये लोकांचा अंकुश ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. मला कोणीतरी म्हटलं तेव्हा की तुम्ही IAS का करत नाही? कारण BSc agri केले की लोक MPSC करायचे, UPSC करायचे, IAS करायचे, तुम्ही IAS का करत नाही? मी म्हटलं मला IAS व्हायला वगैरे आवडलं असतं, पण मंत्र्यांच्या मागे मागे उभे राहून येस सर. मी अनेक माझ्या IAS मित्रांची अवस्था बघतो, बिचारे मंत्री आले की ते असे उभे राहतात. मी म्हटलं आपण येस सर म्हणणार नाही, आपण मंत्र्यांना विचारणार, पण तुम्ही गुवाहाटीला का गेलात असं विचारलं पाहिजे की नाही? आपण मंत्र्यांना विचारलं पाहिजे, पण ते गुलाबी जॅकेटमध्येच कसं काय घातलं? एक लक्षात घ्या, शेवटी व्यवस्थेला प्रश्न विचारणं हे जर आपलं काम असेल, आणि म्हणून केवळ तेवढ्यासाठी एक लक्षात घ्या, मी स्वतः 10वीला गुणवत्ता यादीमध्ये आलो होतो, 11वी 12वीला मी गुणवत्ता यादीमध्ये आलो. मला हवं ते करिअर करता येणं शक्य होतं, पण मी ठरवून हे करिअर केलं, कारण मला असं वाटलं की सर्वसामान्य माणसांचा आवाज होण्याची संधी आणि शक्यता एकाच क्षेत्रामध्ये आहे, आणि ती म्हणजे माध्यम पत्रकारिता.